दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यात सातत्याने महाराष्ट्र हादरवणाऱ्या घटना घडत होत्या. एकीकडं बीडमध्ये संतोष देशमुख हत्या प्रकरणानं असंतोष पसरला होता, तर दुसरीकडं सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूनं परभणी शहराला हादरा बसला होता. दोन्ही घटना तितक्याच गंभीर, तितक्याच लाजिरवाण्या आणि या दोन्ही घटनांमध्ये दोन कॉमन गोष्टी होत्या, त्या म्हणजे कायदा सुव्यवस्थेचे निघणारे धिंदवडे आणि पोलीस प्रशासनाच्या कामाचे वाबाडे. परभणीत संविधानाचा अपमान झाल्याप्रकरणी आंदोलन करत रस्त्यावर उतरणाऱ्या सोमनाथ सूर्यवंशीचा दुर्दैवानं पोलीस कोठडीत मृत्यू झाला. या बातमीनं संपूर्ण महाराष्ट्र हादरला. त्यानंतर पोलीस कोठडीत हृदयविकाराचा झटका येऊन त्याचा मृत्यू झाला असल्याचं चित्र दाखवण्यात आलं. पोस्टमार्टम रिपोर्ट आले, पण तरीही सोमनाथच्या मृत्यूच्या तपासाची आणि न्यायाची मागणी सुरूच होती. ही घटना होती साधारण पंधरा डिसेंबरची, पण या घटनेला आता तीन महिने उलटून गेले तरीही त्याचे पडसाद आजही पाहायला मिळत आहेत. अगदी राज्याच्या अधिवेशनात देखील सोमनाथला न्याय मिळावा अशी मागणी होते. अशातच सोमनाथच्या मृत्यूबाबत एक धक्कादायक बातमी आता समोर आले आणि त्याचा मृत्यूला पोलिसांना जबाबदार धरण्यात आलंय. ही बातमी ऐकून अक्षरशः पायाखालची जमीन सरकली. परिणामी पुन्हा एकदा कायदा आणि सुव्यवस्था आणि पोलीस प्रशासनाच्या कामावर प्रश्नचिन्ह उपस्थित झालं. काय आहे ही धक्कादायक बाब? सोमनाथच्या मृत्यूला खरोखरच पोलीस अधिकारी कारणीभूत होते का? समजून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. दहा डिसेंबर रोजी एका मातेफिरूकडून संविधानाची शिल्पाची तोडफोड करण्यात आली होती. या घटनेनंतर परभणी शहरात संतापाची लाट उसळली. मोठ्या प्रमाणात हिंसाचार झाला, आंदोलन झाली, आंबेडकरी समाज आक्रमक होत रस्त्यावर उतरला. याच आंदोलनात सोमनाथ सूर्यवंशी या तरुणाचा देखील समावेश होता. या आंदोलनादरम्यान परभणी येथील नवा मोंढा पोलीस स्थानकातील पोलिसांनी सोमनाथला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर पंधरा डिसेंबर रोजी अचानक सोमनाथच्या मृत्यूची बातमी समोर आली आणि या बातमीनं परभणीतील आंबेडकरवादी समाज पुरता हादरून गेला. तेव्हा पोलिसांनी नवा मोंढा पोलीस कोठडीत हृदयविकाराचा झटका येऊन सोमनाथ मृत्युमुखी पडला अशी माहिती दिली होती. मात्र अकरा डिसेंबर रोजी आंदोलनात उतरणारा एक तरुण चार दिवसानंतर म्हणजेच पंधरा डिसेंबरला रोजी अचानक पोलीस कोठडीत हार्ट अटॅक येऊन मृत्युमुखी पडतो. ही घटना निश्चितच संशयास्पद होती. त्यामुळं अगदी तेव्हापासूनच सोमनाथच्या मृत्यूबाबत प्रश्न विचारले जाऊ लागले. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरमधील शासकीय रुग्णालयात सोमनाथच्या बॉडीचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं होतं. त्या रिपोर्ट्सनुसार शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज म्हणजेच मार लागल्याच्या धक्क्यामुळे सोमनाथचा मृत्यू झाला असं निदर्शनास आलं आणि या रिपोर्ट्सनंतर पोलिसांनी केलेल्या हृदयविकाराच्या दाव्यावर मोठं प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलं. खरं तर सोमनाथ सूर्यवंशीचे पोस्टमॉर्टम रिपोर्ट्स आणि पोलिसांनी केलेला दावा यात मोठ्या प्रमाणावर तफावत आढळून आली. त्यामुळं सोमनाथच्या कुटुंबियांनी चांगलाच आक्रमक पवित्रा घेतला होता. विरोधी पक्षातील नेत्यांनी देखील तेव्हा या प्रकरणी पोलिसांच्या भूमिकेवर सडकून टीका केली होती. त्यानंतर वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी देखील कायदेशीर लढा देण्याची भूमिका घेतली. याच दरम्यान सोमनाथ पोलीस कोठडीत असताना त्याला बेदम मारहाण करण्यात आली असे आरोप त्याच्या कुटुंबियांनी केले होते. एवढंच नाही तर याच मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाला असल्याचा दावा देखील केला होता.
त्यानंतर या मृत्यूला जबाबदार असणाऱ्या पोलिसांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी आंबेडकर चळवळीतील लोकांनी जानेवारी महिन्यात परभणी ते मुंबई असा लॉंग मार्च काढला होता. परिणामी या सामाजिक दबावामुळे सोमनाथच्या मृत्यूनंतर तब्बल दोन महिन्यांनी परभणीतील तीन पोलिसांचं निलंबन करण्यात आलं होतं आणि तेव्हाच या प्रकरणाला एक वेगळं वळण मिळालं. या जानेवारी महिन्यातच सोमनाथ सूर्यवंशीचा भाऊ प्रेमनाथ यानं प्रकाश आंबेडकर यांच्यासमोर परभणीतील पोलिसांबाबत एक धक्कादायक खुलासा केला होता, ज्यात प्रेमनाथ म्हणाले की सोमनाथच्या मृत्यूनंतर त्यांना पोलिसांना पन्नास लाख रुपये आणि सरकारी नोकरीचा आमिष दाखवत गप्प बसण्याचा सल्ला दिला होता. प्रेमनाथ याच्या या दाव्यानंतर पोलिसांच्या भूमिकेवर शंका उपस्थित झाल्या आणि या मृत्यू प्रकरणात पोलिसांचाच हात असल्याच्या शक्यतेवर शिक्कामोर्तब करण्यात येत होतं. अशातच राज्य मानवाधिकार आयोगानं या प्रकरणातील सर्व संबंधित पोलिसांना नोटिसा बजावून उत्तर मागितलं. त्यानंतर उत्तरांच्या चारशे एक्कावन्न पानांचा गोपनीय अहवाल राज्य मानवाधिकार आयोगासमोर सादर करण्यात आला. या गोपनीय अहवालानंतर न्यायदंडाधिकाऱ्यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची कसून चौकशी केली आणि त्यानंतर सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूला पोलिसांना जबाबदार धरण्यात आलं आणि यातून परभणीच्या नवा मोंढा पोलीस ठाण्यात सोमनाथ सूर्यवंशीला बेदम मारहाण करण्यात आली होती. त्यानंतरच त्याचा पोलीस कोठडीत मृत्यू झाला असा निष्कर्ष काढण्यात आला. या निष्कर्षानंतर परभणी येथील पोलीस प्रशासनाची बिघडलेली कार्यपद्धती आणि ढिसाळ कारभार समोर आला होता. राज्यभरात परभणी पोलिसांच्या कामाचे वावळ निघाले. खरं तर कोणत्याही आंदोलनानंतर, जातीय दंगलीनंतर त्या ठिकाणची कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवणं, मनुष्यहानी रोखणं आणि सामाजिक सलोखा राखणं हे पोलिसांचं आद्य कर्तव्य असतं. पण परभणीत सोमनाथ सूर्यवंशी बाबत जे घडलं त्यानंतर कायद्याचे रक्षक म्हणणाऱ्या पोलिसांवर विश्वास ठेवावा की नाही असा प्रश्न आता उपस्थित होतोय. कायद्याचे रक्षकच आता ताकदीचा वापर करून कायद्याचं भक्षण करतायत आणि परिणामी सामान्य माणूस भरडला जातोय. ही बाब नक्कीच चिंता वाढवणार आहे. आता या सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात न्यायदंडाधिकाऱ्यांनी पोलिसांना जबाबदार धरलंय, त्यामुळं आता त्यांच्यावर कठोर कारवाई होईल. या प्रकरणाचा खोलात जाऊन तपासही होईल. बाकी या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.